इथून बघ इकडं. भगवान की जय. याच्या खालून डायरेक्ट गेली ती, तिकडे जाऊन उभे राहिले, काय फायदा नाही. बघ आता आलोय आम्ही पूर्णपणे आतमधल्या इथं पण एक एल ई डी स्क्रीन लावलेली आहे, डायरेक्ट माऊलीचं दर्शन होते खाली. अबे पाणी अडवा, पाणी जिरवा पाहिजे.
बनवण्यासाठी कायला जिरवा.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे आषाढी एकादशी. सर्वात आधी तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. आज मस्तपैकी मी आता रेडी झालोय, मंदिरात जायचं आहे आषाढी एकादशी निमित्त ज्ञानेश्वर मंदिरमध्ये, म्हणजे विठ्ठलाचं मंदिर आहे तिथे. जे आहेत तिथले पुसदमध्ये त्यांना माहिती आहे, जे आपले सबस्क्रायबर्स बाहेरचे आहेत त्यांच्यासाठी आज पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला मंदिर दिसून जाईल कसं आहे काय आहे तिथं. आणि तिथे आज इतकी गर्दी असणार आहे ना, खूप भयानक, विशेष गंभीर. आता काय माहीत किती वेळ लागतो दर्शनाला तिथे. आलो आम्ही आता, हर्षू पण येतो. हर्षू आल्याच्या नंतर आता जर हर्षू, सौरव आणि मी, आज एक मेंबर गायब आहे, कारण की ऋतिक गेलेला आहे ते गावाकडे शेतात, त्याला काहीतरी काम होतं, तो आता गायब आहे, तो शेतात गेलेला आहे. सो आता आम्ही तिघंजण चाललोय, बघू अजून एखादं कोणी वाढतं का नाही. नाही जर वाढलं तर मग आम्ही तिघंजण जाणार. आता मग जाऊ तिथे गेल्यावर भेटू. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय मंदिरात जाण्यासाठी. हर्षू, सौरव आणि अजून दोन मेंबर आलेले आहेत, ते म्हणजे सुमित आणि मयूर. हे बघा सौरव
लय मोठं व्हायला रे कपडा. हा नाही रे यार, मोठं वाटायला.
मोठा आम्ही कुठं. बरं मित्रांनो कमेंट करून सांगा की आता शर्ट याला खूप मोठं दिसतंय का. इकडं बा, इकडं बा एकदा सांगा, म्हणजे त्याला सांगायला बरं होईल.
आम्ही लय मोठं वाटायला रे. कमेंट मध्ये सांग,
आम्हाला मला तर नाही वाटत आहे एवढं मोठं आहे म्हणून.
कमेंट मध्ये सांगा. एवढं मोठं म्हणजे आहे ना मोठं.
कमेंटमध्ये सांगा किती मोठं वाटतंय त्याचं शर्ट. बराबर दिसतंय त्याला, आमच्या मनानं तर त्याला चांगलं दिसते, पण आता कमेंटमध्ये बघू काय म्हणतात.
नाही ना, अभि मी घालत नव्हतो, तुम्ही म्हणले मी आई समोर मग यांनी आई शिव्या दिली. आणि चांगलं दिसायला.
हे हर्षू, गर्दी असते का
खाऊ ना जाऊन समजते.
या टाइमला? आता नऊ, आपला उशीर झाला ना, आपण एरी हरवर्षी लवकर जातो.
आमची डबल बारी आहे रे आमची.
तुमची डबल बारी आहे. ए तुम्ही गेले तेव्हा गर्दी होती का?
आम्ही लय गर्दी होती.
या दोघांचे चेहरे बघून घ्या, हे जे बंदे आहेत ना हे ना का दुसऱ्यांदा चाललेले आहे.
खदाडी साबुदाणा घ्या, चहा पियाय तुफानवर, तुफानवर जाय, तुफानवर जाय पैसा ना हाय.
खाली पहिले एकदा जाऊन दर्शन करून आलेले आहे, आता डबल चालले. अरे फक्त चहा प्यासाठी डबल लाईनीत लागत आहे.
होय हर्षू, तुफानवर जाय पैसा नाही म्हणून चहा पियाय चालली.
तुफानवर चहा प्यायला पैसे नाहीत म्हणून हे मंदिरात जाऊन चहा पिऊन येतो.
बाय तुफानवर म्हणते ती.
तसं काहीच नाही मित्रांनो, ते फक्त दर्शनासाठी येत आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की मित्रांसोबत जास्त एन्जॉय होतो.
अरे बाप,
सकाळी ते एकटे एकटे जाऊन आले दोघं जण. आता इथे स्टार्टिंगला आता आता इथं नाही का चप्पल स्टँड आहे, सगळे एकदा चप्पल वगैरे ठेवून घेऊ, गर्दी करू समोर आणि जाऊ.
एक दोन
दाखव चपले.
हो सोबत आहे सगळ्या.
ए अबे तेरी चप्पल रे.
ते उचल. अबे पडली ना.
अबे देवांशी
अबे हल्ली का बी काय माणूस आहे राजा, चपला वाढाली.
आता इथे आधी चप्पल वगैरे ठेवून घेऊ. तिथे चप्पल ठेवण्यासाठी पण मस्त व्यवस्था आहे बघा. खूप सारे भाविक भक्त येतात तिथं, त्याच्यामुळे विषयच नाही. घेतला का चप्पल ठेवले. आणि बघा आता इथून एंट्री चालू होते. आधी इथं चप्पल ठेवायची आहे आणि इथून पूर्ण आता एंट्री चालू होईल.
चप्पल ठेवायचा इंतजाम गणपती असे चपला साफ करते.
मला वाटते जास्त गर्दी नाही आहे. हो, इथून आतमध्ये पूर्ण मंडप वॉटरप्रूफ टाकलेलं आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आम्ही आतमध्ये एंटर झालो आता मंडपाच्या, इथून जाणार आता आतमध्ये. आज जास्त गर्दी नाही दिसत आहे, एवढ्या उशीर आलो आम्ही तरी पण जास्त गर्दी नाही. जय श्रीराम. वा हा, हे जे एरिया पूर्ण आहे ना, पूर्ण असा भरून असतो, म्हणजे इथे लाईन उभं राहायला जागा नसते दुपारच्या टाइमला. अजून थोड्या वेळाच्या नंतर पूर्ण गर्दी होऊन जाईल. इकडे बघा मोठी स्क्रीन लावलेली आहे. आता इथून लाईन सुरू झाली मला वाटते. जय श्रीराम दादा. आता पूर्ण लाईन चालू झालेली आहे. मी आता
आता अल्ट्रा वाईड मध्ये काढायला की
अल्ट्रा मध्ये चालू आहे व्हिडिओ.
अल्ट्रा वाईड मध्ये
याच्या खालून डायरेक्ट गेली ती, तिकडे जाऊन उभे राहिले, काय फायदा नाही बघ. आता आलोय आम्ही पूर्णपणे आतमधल्या लाईन्समध्ये, पूर्णपणे दर्शन रांगेमध्ये उभं राहायला आलो. थोडी थोडी गर्दी वाटत आहे. एक घंटा लागते आम्हाला आता पूर्ण. होणार एक घंटा लागते ना?
जास्त लागते रे,
एक घंटापेक्षा जास्त लागते.
वरी फिरा लागते.
किती वाजता आलो होतो आपण? हो वर तर माहिती आहे आम्हाला.
मी बॅटरी सेवर आले
वर आता वर, मग डबल खाली, खालून मग
बॅटरी सेवर ऑन ते बॅटरी ऑन करायची, बॅटरी याच्यात बॅटरी सेवर रे, डाटा मोड.
वा भाई, भयानक गर्दी होती. बॅटरी ऑन करू? बॅटरी सेवर तिथून बघ एक ना. जय. हे बाबा इथून कशी एक लाईन आहे, पद्धतशीर वाटते एक लाईन मध्ये. इथून हे मधातच दोन लाईन कसं काय केलं की यांनी?
ब्लॉगर आहे, ब्लॉगर
काय काय काय
ब्लॉगर आहे, ब्लॉगर. जय श्रीराम.
काही म्हणू नको रे.
शांत जरासा.
हो, तू कुठे आहे?
त्या सर्व इथून मी दिसतो बरोबर पण
तू अर्धा कटायला, मी अर्धा यायलो, तुझ्या दोघे अर्धा अर्धा यायलो.
जाऊ दे ना, हे दिसायला तो पूर्ण.
हर्ष, एक काम कर, तू मागं जाय, त्याला पुढे घे.
मी तेच म्हणू लागलो.
पुढे पाठवा लागते त्याला. नाही, तू पुढे पाठव.
मागं भयानक चांगलं आहे जरा. आतापर्यंत आम्ही मंडपात होतो. आता इथून हे जे दक्षिण द्वार लिहिलेलं आहे ना, तिथून आता मंदिराच्या आतमध्ये एंटर होणार. तिथून मग आता वरतं जायचं आहे. वरतं गेल्याच्या नंतर मग तिथून वरती गेल्यानंतर परत खाली आणि परत खाली रांग. खूप मोठी अशी सिस्टीम केलेली आहे. त्या साईडवरून आम्ही आलो होतो, आत्ताच इथपर्यंत आलेलो आम्ही. आता भरपूर गर्दी वाढलेली आहे. आम्ही आलो तेव्हा तरी जास्त नव्हती, हा की नाही? आपण आलो तेव्हा जास्त नव्हती गर्दी.
तिथे एकाच लाईन बनवायला पाहिजे यार तिकडं.
तिथून त्यांना आपण आलो का तिथूनच दोन लाईन चालू झाल्या.
जोडी जोडी असतात ना, पण ते पण ते म्हणते आमची माणसं तिकडे राहिले, आमच्या बायका इकडे राहिल्या, असं आहे.
इथून आता असं वरतं जायचं आहे आणि वरतं गेल्यानंतर तिथं जे जो नाव लिहिलेलं आहे ना, बालाजी पंत चक्करवार स्मृती प्रित्यर्थ, त्या हॉलमध्ये त्या हॉलमध्ये जायचं, तिथं लाईन आणि तिथून नंतर मग खाली खाली आल्याच्या नंतर या हॉलमध्ये येणार आपण. यावाल्या हॉलमध्ये लाईन लागणार पूर्ण. तिथं नंतर मग अंदर माऊलींच्या दर्शनाकडे जावं लागणार. तर आता ही लाईन एवढीच लाईन वरच्या हॉलमध्ये पण आहे, वरच्या हॉलमध्ये पण आहे तेवढीच लाईन.
हे काय नवीन आहे? हे चांगलं आहे.
काय
वापस
काय
मस्त आहे.
आणि एवढी लाईन आहे यार,
वरी पाहिलं का?
वरचा आहे पूर्ण अशी तेवढी लाईन हॉलमध्ये वरच्या. अरे व्हिडिओ चालू कसा यायला
भयानक गर्दी आहे. यायला रे. बोल तू काय बोलायचं, मी पकडतो.
मग आता इथून आता वरत वरतून मग डबल खालती, भरपूर वेळ लागणार आहे आपल्याला. अबे अर्जुन, एक काम कर ना, तूच ब्लॉग घ्यायचा असे माझे नाही तेवढं मला सेल्फी कॅमेरानं व्हिडिओ काढायचा गरज नाही, म्हणजे सॉरी हातात धरून व्हिडिओ काढायची गरज नाही.
भाई, आपण नाही का एक पिक्चर आता काय होईल मग? कंटिन्यू पकडून राहिलं होतं. अबे तसं नाही, पकडू सध्या.
त्या साईडला बघा प्रसाद बनणं चालू आहे. इतका मोठा प्रसाद बनतो त्या साईडला पूर्ण भावी भक्तांसाठी संध्याकाळपर्यंत. आता कमीत कमी रात्री अकरा वाजेपर्यंत कंटिन्यू प्रसाद चालू असतो सगळ्या भावी भक्तांसाठी. चल चाल चाल वरतं चल आता. समजा आम्ही वरती समजला, चाल म्हणलं वरती.
रे भाई,
आम्ही एंटर झालोय वरच्या हॉलमध्ये. आता वरच्या हॉलमध्ये एंटर झालो, एक तर पूर्ण हे हे जे पूर्ण राऊंड संपले त्याच्यानंतर मग आम्ही एवढे राऊंड संपल्याच्या नंतर मग आम्ही जाणार आहे खालच्या हॉलमध्ये. आणि इथून खालच्या हॉल संपल्यानंतर मग माऊलीच्या दर्शनाकडे समोर पोचणार आहोत.
अबे डायरेक्ट
दिला त्याचं मार्केट
सत्तावन्न लाख
गर्दी बघून घ्या किती आहे.
लाख
गोंधळ नाही. त्या साईडवरून आम्ही वरती आलो, त्या पायरीवरून खालतून. फक्त स्टार्टिंगला थोडीशी चंगळ झाली होती चेंद्रा चेंद्री, ते डबल लाईन केल्यामुळे गलतीने प्रॉब्लेम झाला होता थोडासा. बाकी इथं पण एक एल ई डी स्क्रीन लावलेली आहे, डायरेक्ट माऊलींचं दर्शन होते. खाली प्रसाद वाटप चालू होती तिथे त्या साईडला, आतमध्ये दर्शन आहे. खूप वेळ आपल्याला अजून तिथे जायला. लॉक झालं अबे पाणी अडवा, पाणी गिरवा पाहिजे.
धनुर्यासाठी कायला गिरवा आम्ही गाडू
झाडे लावा, झाडे अडवा. काय म्हणतो बा? हो ना, पूर्ण घालून
अरे ब्लॉग मध्ये गेला.
ते ब्लॉग मध्ये आला ना. आम्ही खाली तिथे अलगच फील होते पण हो, तिथून खाली उतरताना.
भांडणं झाली
कोणाची
त्याची.
आता कसं माणसं चालल्याशिवाय कसं चालणार? तर आता आम्ही आहे खालच्या हॉलमध्ये. आता इथून आपण डायरेक्ट जाणार गाभाऱ्याकडे. तर आता आपण आलोय आपण गाभाऱ्यात. तर इथून पुढे अजून थोडं समोर गेलं की लवकरच दो पाच मिनिटात आपल्याला माऊलींचं दर्शन होईल. पण तिथे व्हिडिओला परमिशन नसल्यामुळे मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवू शकत नाही. स्वतः डायरेक्ट बाहेर गेल्याच्या नंतर भेटू. आलोय आम्ही इथं बाहेर दर्शन वगैरे घेऊन, उसळ पण खाल्लं आणि चहा पण पिला.
दाखवायला का तो
नाही रे, चहा पण पिला. आणि बघा हे दोघं ना काय मदत काय झालं तुमचं? झालं काय भांडणं झालं ते यायला हाकलून दिलं पोलीसवाल्यांनी लाईनीतून.
मला
याला रे मयूरला आणि सुमितला. बरं झालं बा आपण याच्यासोबत बाहेर नाही निघलो होतो घुसाघुशीसाठी, आता आपल्याला कळत होती. आता झालं दर्शन वगैरे.
हरीश शेठचा धबधबा दाखवायचे.
अरे धबधबा आता झालं आमचं दर्शन वगैरे. आता आम्ही चाललो वापस घरी. आता भेटू घरी गेल्याच्या नंतर.